नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस चे राशीफळ, तेही लाल किताबाच्या गूढ ज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगांपासून दूर राहावे, दोन हजार चोवीस मध्ये मिथुन राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी मिथुन असेल तर दोन हजार चोवीस मध्ये तुमच्यावर सूर्य आणि गुरुची कृपा असेल, परंतु तुम्हाला राहू, केतू आणि मंगळाच्या चालीपासून दूर राहावे लागेल. आर्थिक नुकसानीसोबतच आरोग्याची स्थितीही बिघडण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला संकट टाळायचे असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर अशा तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरुवात करूयात. मिथुन राशीसाठी करिअर आणि नोकऱ्या. एक वर्ष दोन हजार चोवीस चे ग्रह नक्षत्र सांगत आहेत की जर तुम्हाला शॉर्टकटद्वारे कामाच्या ठिकाणी यश मिळवायचे असेल तर तुम्ही अयशस्वी व्हाल. तुम्ही कठोर परिश्रम कराल तर तीस एप्रिलपर्यंत देवगुरु गुरु तुम्हाला साथ देईल. तोपर्यंत तुम्ही करिअर किंवा नोकरीमध्ये इच्छित यश मिळवू शकता, कारण भगवान गुरु तुमच्या कुंडलीच्या अकराव्या घरात प्रवेश करत आहे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार चोवीस हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. दोन एप्रिलच्या अखेरीस बढती मिळण्याची शक्यता आहे. यानंतर तुम्हाला कामासाठी लांबचा प्रवास करावा लागू शकतो. जर तुम्ही कठोर परिश्रम केले नाही तर तुम्हाला वर्षाच्या उत्तरार्धात अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. मिथुन राशीसाठी स्पर्धा परीक्षा आणि शिक्षण. एक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये चतुर्थ भावातील केतूमुळे शिक्षणात अडथळे निर्माण होऊ शकतात, परंतु गुरुचे उपाय केल्यास हा अडथळा दूर होईल. सतत प्रयत्न केल्याने तुम्हाला नक्कीच यश मिळेल. मग ती स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर कोणतीही परीक्षा, तुम्हाला बृहस्पती ग्रहाची साथ मिळेल. दोन तुमच्या राशीच्या आठव्या आणि नवव्या घरातील स्वामी शनी महाराज जर नवव्या घरात असतील तर ते तुम्हाला उच्च शिक्षणात मदत करतील. याचा अर्थ तुम्ही अडथळ्यांना न जुमानता तुमची पदवी प्राप्त कराल. बृहस्पती आणि शनीची लागवड केल्याने परदेशात शिक्षण मिळण्याची शक्यता आहे.
व्यवसाय आणि जॉब. एक. वर्ष दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र यांच्यामुळे व्यवसायात चढ उतार होतील. भागीदारीचा व्यवसाय असेल तर समजूतदारपणे काम करावे लागेल. तथापि वर्षाच्या मार्चनंतर व्यवसायात वाढ होईल. दोन. मे महिन्यात गुरु बाराव्या भावात जात असल्याने तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करू शकता. ऑक्टोबरनंतर व्यवसायासाठी नवीन योजनेवर काम करा आणि हुशारीने गुंतवणूक करा. शनीच्या प्रभावामुळे सावध राहण्याची गरज आहे. कुटुंब आणि नातेसंबंध. एक. पाचव्या भावात गुरुग्रहामुळे दोन हजार चोवीस हे वर्ष प्रेमसंबंधांसाठी चांगले राहील. तुम्हाला सत्य आणि प्रामाणिक राहण्याची गरज आहे. नातेसंबंधातील सजावटीकडे लक्ष द्या. तुम्ही यावर्षी एकलते दुहेरी बदलण्याची योजना करू शकता. दोन. ज्यांना संतती हवी आहे त्यांना यावर्षी आनंद मिळू शकेल. यासाठी केतूचे उपाय करावेत. मात्र चौथ्या भावात केतू आणि दहाव्या भावात राहू असल्यामुळे कुटुंबात तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. जर तुम्ही शहाणे असाल तर शांतता नांदेल. कुटुंबातील सदस्यांचा आदर करा. आईच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. मिथुन राशीसाठी आरोग्य. एक. शुक्र आणि बुध तुमच्या सहाव्या भावात आणि सूर्य आणि मंगळ तुमच्या सातव्या भावात असल्यामुळे हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून कमजोर असणार आहे. तुम्हाला तुमची जीवनशैली आणि खाण्याच्या सवयी बदलाव्या लागतील, अन्यथा तुम्ही एखाद्या गंभीर आजाराला बळी पडू शकता. दोन. केतू चतुर्थात आणि राहू दहाव्या भावात असल्याने फुफ्फुसात संसर्ग होऊ शकतो. यासोबतच पोटासंबंधीच्या तक्रारीही असतील. पाय दुखणे आणि डोळ्यांच्या समस्या देखील असू शकतात. त्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. यासोबतच खाण्याच्या योग्य सवयींकडेही लक्ष देण्याची गरज आहे. मिथुन आर्थिक स्थिती. एक. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिल्यास वर्ष दोन हजार चोवीस मध्ये वर्षाच्या सुरुवातीला खर्चात वाढ होईल. मे महिन्यात गुरु बाराव्या भावात प्रवेश करत असल्याने खर्चात वाढ होईल. मंगळ आठव्या भावात असल्याने आणि बुध आणि शुक्र सप्तम भावात गेल्याने धनहानी होऊ शकते. तसेच मंगळामुळे गुप्त धनही मिळू शकते. दोन. तथापि जर तुम्ही तुमच्या आरोग्याची आधीच काळजी घेतली असेल तर हॉस्पिटलच्या अनावश्यक खर्चापासून तुमची बचत होईल. वर्षाच्या मध्यभागी सूर्य अकराव्या भावात असल्यामुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे. अकराव्या घरात गुरु आणि त्याच्या वरच्या नवव्या घरात शनीची रास असल्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. मिथुन राशीसाठी लाल किताबाचे उपाय. एक. राहू आणि केतूच्या वाईट प्रभावापासून दूर राहण्यासाठी रोज हनुमान चालिसाचा पाठ करावा किंवा चंडीचा पाठ करावा. ते तुमचे आरोग्य सुधारेल. शक्य असल्यास केशराचा तिलक रोज लावावा. दोन. तुम्ही रोज विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. यासोबत सूर्य आणि मंगळाचा चांगला प्रभाव तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल.
तीन. आर्थिक आव्हानांवर मात करण्यासाठी एकतर डाळिंबाचे रोप लावा किंवा कोणत्याही मंगळवारी कडुलिंबाचे रोप लावा आणि त्याची काळजी घ्या. चार. नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि इतर क्षेत्रातील संकटांवर मात करण्यासाठी श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्राचा पाठ करा. श्रोते हो, आता आपण भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊया. एक. दोन हजार चोवीस मध्ये तुमचे लकी नंबर तीन आणि सहा आहेत. तसेच भाग्यवान तारखा तीन, सहा, बारा, पंधरा, एकवीस, चोवीस, तीस इत्यादी आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. दोन, चार आणि तेरा तारखेला कोणतेही महत्त्वाचे काम किंवा निर्णय घेऊ नका. यावर्षी तुमचे भाग्यवान रंग हिरवे आणि पिवळे आहेत, पण लाल, चमकदार पांढरा आणि राखाडी रंग टाळावेत. तीन. तुम्ही पुढील तीन गोष्टी करू नका. व्याजाचा व्यवसाय व स्वतःचा अपमान करणे आणि घर घाण ठेवणे. यासोबतच शनीमुळे संथ काम करणे टाळावे लागेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. श्रोते हो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.